नमस्कार, मी राजकुमार स्वामी, प्रहार तालुका अध्यक्ष, मंगळवेढा. या ठिकाणी प्रहार संघटनेच्या वतीने विविध मागण्यासाठी आज या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलनाला या ठिकाणी सुरुवात करण्यात आली होती. परंतु गटविकास अधिक गटविकास अधिकारी यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी चर्चेदरम्यान ज्या काही अडचणी आहेत त्या समस्त संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून तसेच त्यांच्याकडून लेखी का कागदपत्र घेऊन आम्हाला या ठिकाणी सादर केले आहेत आणि ज्या काही आमच्या मागण्या असतील त्या मागण्या या ठिकाणी मान्य केल्या आहेत. त्याचबरोबर नंदेश्वर नंदेश्वर येथील जे काही स्वाती करंडे आहेत त्यांचा जो रस्त्याचा जो विषय होता त्या संदर्भात सुद्धा आम्ही साहेबांशी चर्चा केली आणि साहेबांनी ज्या काही प्रोसेसप्रमाणे त्यांची प्रोसेस सुरू आहे ती प्रोसेस आम्हाला सांगितली त्यांनी. आणि येत्या पंधरा दिवसामध्ये जे अधीक्षक अभियंता अधीक्षक यांच्याकडे जे काही मागणी त्यांनी केलेली आहे पोलीस प्रोटेक्शनची, ती पोलीस प्रोटेक्शन आम्हाला पंधरा दिवसामध्ये मिळेल आणि पोलीस प्रोटेक्शन मिळाल्यानंतर त्या ठिकाणचं जे काही अतिक्रमण काढून यांना रस्ता मोकळा करून देण्यात येईल अशा या अशा प्रकारचा शब्द या ठिकाणी कदम साहेबांनी आम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळे या सर्व गोष्टीचा विचार करता या ठिकाणी आम्हाला पॉझिटिव्ह या ठिकाणी उत्तर या ठिकाणी मिळाले आहेत आणि येत्या पंधरा दिवसामध्ये अतिक्रमण शंभर टक्के निघेल अशी आम्हाला या ठिकाणी खात्री झालेली आहे. त्यामुळं हे जे काही सुरू असलेलं जे आंदोलन आहे ते या ठिकाणी स्थगित करत आहे. जर येत्या पंधरा दिवसात त्यांच्याकडून जर अतिक्रमण काढण्यात आलं नाही किंवा जर पोलीस प्रोटेक्शन जर नाही मिळालं तर प्रहारच्या वतीनं आज या ठिकाणी शेळ्या आणि कोंबड्या घेऊन या ठिकाणी आंदोलन करतोय, पण पंधरा दिवसानंतर वेगळ्या प्रकारचं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करून या ठिकाणी जोपर्यंत स्वाती करंडे यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत हा लढा असाच उभा उभा राहील असा या ठिकाणी इशारा देतो. जय हिंद, जय प्रहार.